साकोरी तालुका जुन्नर येथे पहिली सेन्सरवरची बैलगाडा शर्यत भरलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैलगाडा मालकांनी सहभाग घेतलेला आहे. दोन दिवस ही सेन्सरवरची यात्रा चालणार आहे. सेन्सर याचा अर्थ असा आहे की घड्याळावरती माणूस नाही आणि निशाणावरती माणूस नाही. दोन ठिकाणी दोन दोरी बांधलेली असते. बैलगाड्याला अँटिना टांगतात आणि बैलगाडा घाटातून सुटल्याच्या नंतर त्या दोरीला टच झाला की ॲटोमॅटिक घड्याळ चालू होतं आणि समोरच्या घाटाच्या वरच्या दोरीला टच झाला की घड्याळ बंद होतं. अशा प्रकारची ही जुन्नर तालुक्यामधली पहिली बैलगाडा शर्यत साकोरी या ठिकाणी भरलेली आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपयाचं पारितोषिक आहे, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर हजार रुपयाचं पारितोषिक आहे, तर तृतीय क्रमांकाला एक्केचाळीस हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी ठेवलेलं आहे. पहिला फळीफोडगाडा अकरा हजार आहे, दुसरा दुसऱ्यात पहिला जो आहे त्याला सात हजार सातशे सत्त्याहत्तर आहे, तिसऱ्यात पहिला जो आहे त्याला चार हजार चारशे चव्वेचाळीस आहे. घाटाचा राजा अशी भरपूर अशी बक्षिसं या स्पर्धेमध्ये ठेवलेली आहेत आणि दोन दिवस ही बैलगाडा शर्यत मोठ्या प्रमाणात चालणार असून या ठिकाणी बैलगाडा शौकीनांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली पाहायला मिळते. दोन दिवस फायनल होणार आहे. दोन्ही दिवसाच्या फायनलचा निकाल काय येईल तो आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल, परंतु फायनलसाठी सुद्धा तीन मोटरसायकल, दोन अर्धा तोळ्या सोन्याच्या अंगठ्या आहे, दोन एल सी डी, दोन फ्रीज आहे, दोन जुमते गाड्या आहेत, दोन कूलर आहे, दोन रेंजर सायकल आहे. मोठ्या प्रमाणात फायनललाही बक्षीस आहे. आपण घाटामध्ये जाणार आहोत, काही नागरिकांच्या प्रतिक्रिया विचारणार आहोत की या स्पर्धेविषयी आपलं मत काय आहे. चला बैलगाडा घाटात. सेन्सरशिपची साकोरीमध्ये पहिल्यांदा यात्रा भरत आहे जुन्नर तालुक्यामध्ये, काय प्रतिक्रिया आहे?
एकदम अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. त्याचं कारण देखील तसं आहे, घड्याळावाल्याकडून बटन दाबताना कदाचित पुढे मागे होऊ शकतं न जर चुकीने एखादी बारी आकर्षक असेल तर घड्याळावाल्याचं लक्ष त्या बारीकडे राव लागून राहतं. अशा वेळेस घड्याळ पुढे मागे दाबलं जातं. परंतु सेन्सर सिस्टमने या ठिकाणी काठी आहे, दोरी लावलेली आहे, याच्यात एकही सेकंद एकही पॉईंटचं इकडे तिकडे होत नाही. त्याच्यामुळे गाडा मालक खऱ्या अर्थाने या ठिकाणी समाधानी आहे.
यात्रा कशी भरलेली आहे?
यात्रा अतिशय चांगली आहे. वातावरणामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने यात्रा होती. आपण पाहताय का सकाळपासून अगदी गाडा मालक किती खुश आहे, कारण सेन्सर सिद्ध सेन्सर पद्धतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी यात्रा भरत असताना
तर बैलगाडी पकडण्यासाठी सुद्धा त्यांनी बांडाकृती माणसं ठेवली, त्याबाबत काय?
आम्ही आता वरूनच आलो, त्या ठिकाणी ती परिस्थिती पाहिली. एकही बैल त्या म्हणजे जी बाउंड्री बनवली त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन देत नाही.
त्या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील
म्हणजे एका तीस चाळीस मुलांचा ग्रुप आहे, गाडा मालकाला टेन्शन नाही, उद्या त्याच्या बैलाला काही इजा होईल असं काही त्यांना भीती नाही. त्या ठिकाणी ते व्यवस्थित सगळी बैल बाहेर घेऊन नाही देत, ते तळ्यातच पकडले जातात.
माझ्या नागरिकांशी प्रतिक्रिया चालू असताना हा जो बैलगाडा धावपट्टीवरती धावत आहे हा बैलगाडा घाटाचा राजा ठरलेला आहे. हा बैलगाडा अकरा सेकंद आणि तीन मिली पॉईंट याच्यामध्ये गेलाय. या गाड्यामागं धावणाऱ्या या नागरिकांचा उत्साह जर पाहिला तर हा गाडा सोपान शेठ साळवे आणि अजून त्यांच्याबरोबर एक मित्र होता, त्यांची जुगलबंदी म्हणून हा गाडा सुटला, परंतु नागरिकांच्या प्रतिक्रिया घेताना हा गाडा मध्ये धावलेला आहे. जुन्नर तालुक्यातील पहिली सेन्सर स्पर्धा बैलगाडा शर्यत साकोरी या ठिकाणी भरलेली आहे. आपण पाहू शकता नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. सिस्टीम मध्ये एक पद्धत आहे की कुठलाही घड्याळवाला नाही, कुठला निशाणवाला नाही, सगळं जे आहे ते ऑटोमॅटिक पद्धतीने आहे. दोन दोरी बांधली जातात. बैलगाडा ज्या ठिकाणावरून सुटतो त्या ठिकाणी एक दोरी बांधलेली असते आणि बैलगाडा वरती येतो त्या ठिकाणी एक दोरी बांधलेली असते. त्या दोन्ही दोरीवरती गाड्यावरती लावलेला अँटेना टच होतो आणि मग त्या ठिकाणी ते सेकंद ग्राह्य धरले जातात. अशा पद्धतीची यात्रा या साकोरी येथे प्रथमतः भरलेली आहे आणि याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी सत्यशील दादा शेरकर यांचा मोठा बॅनर लावलेला दिसतोय. राजकारणातील सह्याद्री म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचाही त्या ठिकाणी मोठा पोस्टर लावलेला आहे साकोरीकरांनी.
जयराम नामदेव शिंदे यांची बारी पडत पहिली बारी फसलेली, त्याच्यामध्ये चान्स आहे, त्यांना चान्स द्या.